जलविद्युत क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल, 1,89,000 कोटींची गुंतवणूक, 62,000 रोजगार निर्मिती होणार. जलविद्युत निर्मितीसाठी पंप्ड स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि NTPC, Welspun New Energy, NHPC, ReNew Hydro Power, THDC India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतेच सामंजस्य करार केले आहे. यामुळे 62,550 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून 35,240 मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात 2030 पर्यंत 50% वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता 46,000 मेगावॅट असून 40,870 मेगावॅटचे पंप्ड स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे हे मोठे पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे. 35,240 मेगावॅट वीज निर्मिती, जलविद्युत ऊर्जा निर्मिती, स्वावलंबी विजेचा तुटवडा संपणार, नवीन रोजगार निर्मिती होणार, ऊर्जेमुळे उद्योगधंद्यांना चालना मिळणार. जलविद्युत क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल.